एकतर माणूस जेव्हा त्याला कळतं की साडेसाती आहे, जी काही लहान सहान गोष्ट आयुष्यामध्ये वाईट होते त्याचा सगळ्याचा खापर मारण्यासाठी ग्रह तयार असतो कायम, तो म्हणजे शनी. एक तर पहिली गोष्ट, तुम्ही शनीला खलनायक म्हणून बघणं बंद करा. साडेसातीमध्ये लोक सगळ्याच गोष्टी करणं टाळतात, म्हणजे साडेसाती आली आहे, लग्न नको, नवीन बिझनेस नको, नोकरी चेंज नको. शनी हा तुम्हाला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढण्यासाठी आणणारा प्लॅनेट आहे. जर का तुम्हाला हे कळालं की शनी साडेसाती माझ्याकडून आता काय डिमांड करते आणि तुम्ही तसंच वागलात, तर हे डिस्ट्रक्टिव्ह वेने जाण्यापेक्षा तुम्ही त्या संधीचा एक सोनं म्हणून उपयोग करून घेऊ शकता. नमस्कार, मी सुपर्णा नाईक, ज्योतिष पंडित. आज मी इथे ह्या मंचावर शनी आणि शनी साडेसातीबद्दल बोलणार आहे. खरं तर शनी हे नाव घेतलं कीच लोकांच्या मनात एक प्रकारची भीती असते, तर ती का आहे आणि त्याच्याबद्दलचं माझा जो ओन रिसर्च आहे, पत्रिकेमध्ये शनी साडेसाती लागते म्हणजे नक्की काय होतं, काय काय त्रासांना सामोरं जावं लागतं आणि त्याच्यावरचे उपाय काय काय आहेत की तुम्ही त्या सगळ्या गोष्टीतनं सुखरूप बाहेर येऊ शकाल, तर आज मी तेच तुमच्याशी बोलणार आहे. साडेसाती म्हणजे हा साडेसात वर्षांचा काळ असतो. त्यामध्ये अडीच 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 अशा तीन टप्प्यातनं त्या व्यक्तीला जावं लागतं. For a given condition at the same time तिन्ही राशींना साडेसाती चालू असतात. जशी की आत्ता सध्या मकर, कुंभ आणि मीन ह्या तिन्ही राशींना साडेसाती चालू आहे. साडेसाती एकदा का साडेसात वर्षाची झाली की जी पुढची साडेसाती येते ती ती डिरेक्टली तीस वर्षांनी येते. सो शनीला परत त्याच राशीमध्ये येण्यासाठी तीस वर्ष लागतात. आणि म्हणूनच शनीचं वेगळेपण हे आहे की आपल्या ग्रहमालेतील सगळ्यात संथ गतीने चालणारा ग्रह म्हणजे शनी. आणि मुळात जर का एखाद्याची लाईफ एक्सपेक्टन्सी खरंच खूप छान असेल, चांगली असेल, सो कुठलाही व्यक्ती एका त्याच्या पूर्ण लाईफ टेन्युअरमध्ये कमीत कमी तीन वेळा साडेसाती अनुभवू शकतो. साडेसातीमध्ये इतर दिवसांपेक्षा वेगळं काय असतं, तर एकतर माणूस जेव्हा त्याला कळतं की साडेसाती आहे, चालू आहे, तो जी काही लहान सहान गोष्ट आयुष्यामध्ये वाईट होते त्याचा सगळ्याचा खापर मारण्यासाठी एक ग्रह तयार असतो कायम, तो म्हणजे शनी. तर माझं सगळ्यांना हे सांगणं आहे की साडेसातीचे दिवस इतर इतर दिवसांपेक्षा काही वेगळे नसतात. सो एक तर पहिली गोष्ट, तुम्ही शनीला खलनायक म्हणून बघणं म्हणजे बंद करा. शनी हा तुम्हाला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढण्यासाठी आणणारा प्लॅनेट आहे. तुम्ही त्याकडे एक वेगळ्या प्रकारे बघा. साडेसातीतली सगळी साडेसात वर्ष वाईट जातात असा अत्यंत चुकीचा गैरसमज आपल्या सगळ्यांमध्ये आहे. जेव्हा साडेसाती येते तेव्हा तीन फॅक्टर्स अफेक्ट होतात जनरली सगळ्यांचेच. ते म्हणजे आर्थिक बाजू, तुमचे रिलेशनशिप्स, नातेसंबंध आणि शारीरिकदृष्ट्या जे काही ज्या गोष्टी अलाइनमेंट्स असतात त्या. दोन नवरा बायकोंचा संसार चांगला चालला आणि अचानक त्यांचा घटस्फोट होतो आणि एकदा का ते नातं तुटलं की त्याचा त्रास व्हायचं कारण तुम्हाला हे असं आहे, त्रासाचं पहिलं मूळ हे अपेक्षांमध्ये, म्हणजे तुमची त्या व्यक्तीकडून असणारी अपेक्षा, मग तो मित्र असेल, बायको असेल, नवरा असेल किंवा अजून कुठलं नातं असेल, आणि त्याबद्दलच्या गुंतलेल्या भावना.
ह्या जर का दोन्ही गोष्टी जर का काढून घेतल्या तर मला असं वाटत नाही की कुठलंही नातं तुटलं तर त्याचा फार काही लोकांना त्रास होतो किंवा लोकांचं ब्रेकअप झाल्यावर लोक सुसायडल वगैरे होतात. Don't get attach, be detach and still do your karma. So Shani हा मुळात वैराग्याचा कारक ग्रह आहे. त्यामुळे तुम्हाला जे जे काही त्याग आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला काही करायच्या आहेत ह्या सगळ्या शनी साडेसाती फोर्सफुली कराव्या लागतात, ज्या की तुम्ही अदरवाईज करायला तयार होत नाही. साडेसातीचा काळ अवघड असतो का? तर त्यामध्ये आपल्याला एक तर कर्म, कारण की शनीला कर्मफलदाता असं म्हणतात. आणि शनीचं मुळात दिसण्यात सुद्धा वेगळेपणच हे असं आहे की सगळ्या ग्रहांमध्ये गुरुग्रहानंतरचा सगळ्यात मोठा जो ग्रह आहे तो म्हणजे शनी. तुम्ही जर का शनीचं कधी चित्र बघितलं तर त्याच्याभोवती रिंगण किंवा कडं आहे, तर ते ह्याचंच प्रतिकात्मक दृष्टिकोन आहे की शनी हा न्यायदाता किंवा कर्मफलदाता आहे. जर का तुम्ही एखाद्या देशातली पूर्ण न्यायव्यवस्था ढासळली किंवा तिथे न्यायव्यवस्थाच नाही आहे तर ते नागरिक, तिथली लोकं आणि तिथले जे काही माफिया लोकं आहेत ते काय वागू शकतील ह्याचं फक्त तुम्ही एक डोक्यात चित्र आणा. सो न्याय देणारा व्यक्ती आणि रूल्स आणि बाउंड्रीज असणं हे किती गरजेचं आहे तर हे शनी सांगतो. कारण की शनी म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे नियम. तुमच्या भोवती, तुमच्या गोष्टीभोवती तुम्ही स्वतःवर किती निर्बंध घालून घेता, तुमच्या बाउंड्रीज काय आहेत. आणि खूप लोकांना बाउंड्रीमध्ये राहणं आवडत नाही, पण ते गरजेचं असतं. त्यामुळे शनी साडेसातीमध्ये प्रत्येक काळ हा वाईट जातो का, तर तसं नाही आहे. राशी परत्वे, तुमची रास काय आहे, तुम्हाला तर दशा महादशा काय आहे, तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये शनी मूळचा कुठल्या स्थानामध्ये, उच्च राशीचा आहे का नीच राशीचा आहे, अष्टक वर्गामध्ये शनीने किती पॉईंट्स दिलेले आहेत, शनीवर कोणाची दृष्टी आहे. एखाद्या कुंडलीचा अभ्यास करताना सर्वांगीण गोष्टींनी बघितल्यानंतर आपण असं ठरवू शकतो की ही येणारी साडेसाती आहे ती त्या व्यक्तीला चांगली जाईल का वाईट जाईल. शनी न्यायाचा कारक का? त्यामध्ये एक पौराणिक कथा अशी सांगेन मी. जेव्हा महादेवांना म्हणजे शंकराला साडेसाती लागणार होती तेव्हा शनी त्यांच्याकडे आले. अतिशय नम्रपणे म्हणाले की उद्यापासून तुमच्या राशीला मी येणार आहे किंवा तुम्हाला साडेसातीमध्ये उद्यापासून माझी चालू होईल. हे सगळं करण्यासाठी मी कर्म बाध्य आहे, कारण की मुळात मी कर्मफलदाता आहे, ते माझं कर्म आहे आणि उद्यापासून माझी वक्रदृष्टी येईल. ते थोडंसं ऐकून महादेव थोडे विचलित झाले आणि ते म्हणाले मग किती काळ असणार आहे हा जो काही पिरियड असेल वक्रदृष्टीचा? ते म्हणाले की दीड प्रहर असेल. त्यानंतर महादेवांनी मृत्यूलोकामध्ये म्हणजे पृथ्वीवरती येऊन हत्तीचं रूप धारण केलं आणि साडेसात वर्षाचा काळ जो आहे तो इथे घालवला. आणि त्यानंतर ते परत गेले, त्यांचा जो साडेसात वर्षाचा काळ होता. आणि देवलोकामध्ये गेल्यानंतर मग शनी होते तिथे आणि शनींना ते म्हणाले की बघ मी ह्यातनं सुटलो. शनी अतिशय हसून आणि नम्रपणे म्हणाले की तुम्हाला माझ्या वक्रदृष्टीमुळे देवलोक सोडून मृत्यूलोकामध्ये पशुयोनीमध्ये साडेसात वर्षाचा काळ घालावा लागला. जर का देवसुद्धा ह्यातनं सुटू शकत नाही आहेत तर आपल्यासारख्या माणसाची काय कथा. त्यामुळे शनी साडेसातीमध्ये लोकांनी उगाच पळापळी करायला जाऊ नये. जे आहे भोग हे भोगून संपवावे आणि शनीची ह्यापेक्षा वेगळी कुठली बेस्ट रेमेडी असूच शकत नाही.
आता थोडंसं आपण समजून घेऊ की एखादा ग्रह किंवा देव खरंच एवढा वाईट असतो का की तुम्हाला येऊन तो फक्त त्रासच देणार आहे आणि तुम्हाला उपेक्षित जीवन जगायला सांगणार आहे. एकतर पहिली गोष्ट, जेव्हा एखाद्या व्यक्तीला कळतं की माझी साडेसाती आहे, तर पहिल्या टप्प्यात ती जी साडेसाती जी चालू होते ती पहिली भीतीने चालू होते. भीती हे सगळ्या चुकीचे निर्णय घेण्याचं एक मूळ कारण हे भीती आहे. कुठल्याही गोष्टीची अनामिक भीती वाटणं, आयुष्यात आता काही वाईट नाही आहे पण सतत त्याचा विचार करणं की अरे साडेसाती आली म्हणजे आता लवकरच मला काहीतरी वाईट गोष्टींना सामोरं जावं लागेल. आणि असं म्हणतात की मन चिंती ते वैरी न चिंती. जसं तुम्ही रिपीटेडली मनाला ज्या इन्स्ट्रक्शन देणार आहात, प्रत्येकाला आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन माहिती आहे. साडेसातीमध्ये नाईंटी पर्सेंट ऑफ the गोष्टी तो माणूस जितक्या वाईट स्वतःबद्दल बोलतो त्याचा शत्रूही तिच्याब त्याच्याबद्दल तेवढं वाईट चिंतत नाही. आपण नेहमी असं म्हणतो की जो दुसऱ्यावरती विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. हे जर का वाक्य तुम्ही साडेसातीमध्ये लक्षात ठेवलं की बाबा माझं काम हा करेल किंवा मी आज हे काम करणारच नाही, मी ते उद्या करेन, तर तुम्ही जर काही अशी चालढकल करत राहिलात तर शनी साडेसातीमध्ये तुम्हाला भयंकर त्रास होणार आहे. तर तुम्ही जर का रेट्रोस्पेक्ट केलं आणि तुम्ही जर का काही एक मेंटल फ्रेमवर्कमध्ये जर का चेंजेस केले तर ही जी शनी साडेसाती आणि त्याबद्दलची जे हे एक भीती आहे बऱ्याप्रमाणे प्रमाणात कमी होऊ शकते. साडेसातीमध्ये एक फ्रस्ट्रेट झालेली मुलगी माझ्याकडे आली होती प्रिडिक्शनसाठी, कन्सल्टेशनला, आणि तिचा हा प्रश्न होता की सगळ्या डॉक्टरांनी तिला सांगितलं की तिचं जे युट्रस आहे ते ऑलमोस्ट निकामी होत आलेलं आहे आणि ते युट्रस काढून टाकणं ह्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. थोडक्यात मातृत्वापासून ती लांबच राहणार होती आणि ह्या सगळ्या स्ट्रेसफुल आणि ट्रॉमॅटिक कंडिशनमध्ये ती माझ्याकडे आली. मी जेव्हा पत्रिका बघितली तेव्हा मला असं लक्षात आलं की पत्रिकेमध्ये जे पाचवं स्थान आहे त्यातनं आपण संतती किंवा संततीकडून सुख बघतो. ती जी साडेसाती होती आणि त्यातल्या त्यात तिची जी दशा महादशा होती ती जरा डिफिकल्ट होती. सो तो जो एक वर्षाचा काळ होता तो खरोखर तिच्यासाठी खडतर होता. तर तिला फक्त एक वर्षाचा जो काळ आहे तिला थांबायला सांगितलं की तू एक वर्ष फक्त दे, हे इन्फेक्शन मला असं वाटत नाही की एक चार महिन्यात थोडंसं तू क्युअर मोडमध्ये जाशील. तिला तो काळ मी दिला, ती खरंच मुलगी एक वर्ष थांबली. एक वर्षात तिला ज्या काही रेमेडी दिल्या आणि ऑफकोर्स तिची जी काही अल्टरनेटिव्ह मेडिसिन्स चालू असतील त्यातनं एक आश्चर्याची आणि जी माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट अशी आहे की एक वर्षानंतर जेव्हा तिने परत सोनोग्राफी आणि सगळ्या मेडिकल चेकअप केल्या तेव्हा तिचं जे युट्रसचं जे इन्फेक्शन होतं ते कमी झालं होतं आणि within two months it was she was out of it. दीड वर्षाच्या काळामध्ये जे युट्रस जे निकामी झालं होतं ते परत रिगेन बॅक केलं. आणि ही गोष्ट साधारणतः एक चार साडेचार वर्षाची असेल. मागच्या वर्षी जी मुलगी माझ्याकडे आली होती की युट्रस काढून टाकायचं आहे, शनी साडेसातीत काय करायला हवं हे सांगितल्यामुळे she delivered a baby. Now that baby is of four months. साडेसातीमध्ये लोक सगळ्याच गोष्टी करणं टाळतात. म्हणजे साडेसाती आली आहे लग्न नको, साडेसाती आली आहे नवीन बिझनेस नको, नोकरी चेंज नको, हा देश सोडून दुसरीकडे जायला नको. तर मी तर असं म्हणेल की शनी साडेसाती येतेच तुमचा कम्फर्ट झोन तोडून तुम्ही काहीतरी नवीन ट्राय करावं हे बघण्यासाठी. आणि एक्झॅक्टली तुम्ही जर का तुमच्या त्या कुपमंडूक प्रवृत्तीमध्येच राहिला तर तुमची प्रगती होणं केवळ अशक्य आहे. शनी साडेसातीमध्येच बेसिकली काय तुम्ही करू शकता, तर जो व्यक्ती कायम आपल्या घरच्यांशी अटॅच राहिलेला आहे आणि तुमचा तो कम्फर्ट झोन आहे आणि ते सोडून तुम्हाला अचानक कुठली तरी कंपनीमध्ये तुम्हाला देश सोडूनच जायचं आहे आणि तुम्ही मनाने ते तयार नाही आहात, तर ह्या केसमध्ये मी म्हणेल की ह्याच गोष्टीचा तुम्ही उपयोग करून घेतला पाहिजे. कारण की शनी साडेसाती जेव्हा येते आणि जर का ती तुमच्या चतुर्थ स्थानामध्ये असेल की जे तुमचं मातृभूमी भूमीचं स्थान आहे, तेव्हा शंभर टक्के तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधनं, मातृभूमीपासनं लांब जाण्याचे हे शंभर टक्के योग आहे. जर का तुम्हाला हे कळालं की शनी साडेसाती माझ्याकडून आता काय डिमांड करते आणि तुम्ही एक्झॅक्टली जर का तसंच वागलात, तर मला असं वाटतं हे डिस्ट्रक्टिव्ह वेने जाण्यापेक्षा तुम्ही त्याच संधीचा एक सोनं म्हणून उपयोग करून घेऊ शकता. आणि काही काळानंतर तुम्हाला असं वाटतं की मी त्या काळात जे डिसिजन घेतलं ते माझ्या आत्ताच्या काळासाठी अतिशय उत्तम होतं. शनी हा एखाद्याच्या आयुष्यात किंगमेकर कसा असू शकतो? म्हणजे अगदी रंकाचा राजा आणि राजाचा रंक करण्याची कपॅबिलिटी शनीकडे कुठून येते? एक खूप सुंदर उदाहरण आहे, मला आता ह्या पॉडकास्टनुसार सांगावंसं वाटतंय की आत्ता काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. हार्दिक पंड्या I P एलमध्ये भयंकर ट्रोल्ड झाला, पूर्ण मीडियामध्ये निगेटिव्ह पब्लिसिटी होती आणि ॲट the same time त्या सगळ्या ट्रोलिंगनंतर तो त्याच्या पर्सनल डिवोर्समधनं आणि त्या जे काही आपण असं म्हणू की धक्क्यातून गेला किंवा चाललाय रादर. आणि आत्ताशी आपण जी वर्ल्ड कपची मॅच बघितली की शेवटची ओव्हर हार्दिक पंड्याने अशी टाकली, आपण वर्ल्ड कप जिंकलो आणि एका रात्रीत हार्दिक पंड्याचा झिरोचा हिरो झाला. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण सांगायचं म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदीजींना साडेसाती चालू होती तेव्हा ते सगळ्यात पहिल्यांदा पंतप्रधान झाले. सो एखादा माणूस जर का एखाद्या देशाचा एवढ्या मोठ्या पदावरचं जर का भूषण गाजू शकतो आणि साडेसाती जर का त्याला किंग मेकर बनवू शकते, तर तुम्हाला मला असं वाटतं की अजून काय हवं, म्हणजे साडेसातीकडून तुम्ही अजून काय एक्सपेक्ट करू शकता. माझं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही काय थॉटनी तुम्ही आयुष्यातले जे काही तुमच्यावरती येणारे जी दुःख आहेत ती कशी पेलून पुढे जाताय आणि खडतर मार्गातनं तुम्ही प्रवासातनं कसं पुढे जाताय, तर ती ट्रॉफी तुमची वाट बघत असते तिथे. फक्त पर्सिस्टंट, कन्सिस्टन्सी आणि हार्डवर्क ह्याच गोष्टी जर का इम्प्लिमेंट केल्या तर मला असं वाटतं की शनी साडेसातीसारखा उत्तम शिकण्याचा काळ दुसरा कुठला असू शकत नाही. खरा चांगला माणूस कसा ओळखावा, ज्याला आपण म्हणतो की तुझी साडेसाती आली आहे आणि जो घाबरत नाही तो खरा धीट आणि चांगला माणूस. कारण त्याला माहिती आहे की आपले कर्म वाईट नाही, आपण कधी कोणाला फसवलेलं नाही आहे, तर माझं कोण काय बिघडू शकणार आहे. तर हा एक आहे. आणि ज्याला ऑलरेडी माहिती आहे की आपण कोणाला तरी फसवलेलं आहे, कोणाला तरी त्रास दिलेला आहे, तोच व्यक्ती शनी साडेसाती तुझ्या ते येणार आहे बरं का म्हटल्यानंतर सगळ्यात जास्त डामाडोल झालेला असतो. कारण त्याला माहिती आहे की आता हे जे मी पूर्वी काही केलेलं आहे फसवा फसवी, ह्या सगळ्याची आता मला भरपाई शनी साडेसातीमध्ये करावी लागणार आहे. आता कुठल्या राशींवरती बारा राशी असतात, कुठल्या राशींवरती कुठल्या शनी साडेसाती फेजमध्ये सगळ्यात जास्त वाईट प्रभाव होतो आणि कोणाला त्यातल्या त्यात जरा बरी जाते. त्यातल्या त्यात आपण जर का बघितलं पत्रिकेचा अभ्यास करता आणि ज्योतिषशास्त्रामध्ये, तर शनीचं सूर्याशी आणि मंगळाशी वैर आहे, म्हणजे त्या ग्रहांचं त्याच्याशी पटत नाही. तर सूर्याच्या आधिपत्याखालची जी रास येते ती म्हणजे सिंह आणि मंगळाच्या खालच्या ज्या दोन राशी आहेत ते म्हणजे मेष आणि वृश्चिक. त्यामुळे जनरली ह्या ज्या राशी आहेत त्यांना भयंकर त्रास होताना दिसतो. सिंह म्हणजे राजा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक प्रकारचा इगो असतो टिपिकल सिंह राशीमध्ये, हम करे सो कायदा. आणि दुसरी म्हणजे मंगळाची, मंगळाच्या राशीमधले जे आहेत ते म्हणजे मेष, म्हणजे एक घाव दोन तुकडे. तर आपल्याकडे षडरिपू सांगितलेत, म्हणजे राग, क्रोध, मद, मस जे काय आहेत त्यामध्ये ते, त्यातला क्रोध म्हणजे राग हा एक त्यातला अवगुण आहे. आणि मेष आणि वृश्चिकमध्ये एक मंगळ त्यांचा राशीस्वामी असल्यामुळे त्यांच्याकडे एक जो आताताईपणा आणि एक प्रचंड अग्रेशन जे असतं ना, ते थोडंसं मेलो डाऊन करणं गरजेचं असतं शनी साडेसातीमध्ये. त्यातल्या त्यात शुक्राचं आणि शनीचं प्रेमाचं किंवा आपण त्याला म्हणू की चांगलं नातं आहे, त्यामुळे आणि मुळात शुक्राची जी रास आहे तूळ, त्या राशीमध्ये शनी उच्चीचा म्हणजे त्याच्या कम्फर्टेबल साईनमध्ये असतो. त्यामुळे शुक्राच्या अंतर्गतल्या जे दोन राशी आहेत तूळ आणि वृषभ, ते एकदम मौजमध्ये असतात लोक. ते लोकांच्या जनरली जनरलीमध्ये पडत नाहीत आधेमध्ये, ते त्यांचं पॅरलल लाईफ चालू असतं, हसत खेळत असतात. आणि कुठेतरी तूळचं जर का तुम्ही सिम्बॉल बघितलं, तराजू आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे की त्यांचं पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ कसं बॅलन्स करायचं. आणि त्यामुळेच हे रिझन आहे की शनी तूळ राशीमध्ये उच्चीचा होतो, कारण he wants you to balance everything in your life, personal आणि प्रोफेशनल. आणि मजेची गोष्ट म्हणजे मकर आणि कुंभ जी मुळातच शनीच्या राशी आहेत, त्यांना ह्याचा मी फारसा प्रभाव म्हणजे पडतो ऑफकोर्स, त्यांच्यामध्ये बरीच ट्रान्सफॉर्मेशन होतात, पण ती अत्यंत काम आणि एक आपण त्याला असं म्हणू ना की एक अत्यंत कूल हेडेड व्यक्ती कसा प्लॅन करून त्यांचं लाईफ आखतो, जास्त गाजावाजा न करता, तशी ती लोकं मला दिसतात. त्याचं कारण असं आहे, लोकांना शनी साडेसाती येते जाते, ही जी लोकं त्यांचा शनी हाच मालक असल्यामुळे जन्मापासूनच त्यांना डिलेज, एक काम दहा दहा वेळा करणं आणि तरीही म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी आहेत, डिलेज, प्रत्येक गोष्टीमध्ये स्ट्रगल, हे असल्यामुळे त्यांची एक बॅकड्रॉप आणि सायकोलॉजीच अशी तयार झालेली असते की हे काम मी दहा वेळा केल्याशिवाय मला ह्यात यश मिळणार नाही. आणि हीच लोकं पुढे जातात. त्याचं कारण असं आहे की कन्सिस्टन्सी आणि हार्डवर्क, ते काम अर्धवट सोडत नाहीत. They finish it off and then they get it what they want, so they are the finisher. त्यामुळे मकर राशीची आणि कुंभ राशीची लोकं वयाच्या तीस पस्तीशी नंतर एक वेगळ्याच लेवलवरती जातात आणि they get the stability in their life. आता हे सगळं अधिकारवाणीनी किंवा साडेसातीबद्दल मी का बोलतेय, त्याचं कारण असं आहे की माझी स्वतःची साडेसाती चालू आहे. सो मी स्वतः काय केलं तर त्रास झाला नाही का, भयंकर त्रास झाला, पण ह्यातनं मला असं वाटतं की सेल्फ रिफ्लेक्शन आणि तुम्ही त्या थॉट्सना आणि त्या गोष्टीला कसं पुढं घेऊन जाताय, तर हे फार महत्त्वाचं आहे. साडेसातीमध्ये मुळात तीन गोष्टी ज्या मी स्वतः केल्या ते म्हणजे प्रॅक्टिस ग्रॅटिट्यूड, म्हणजे जे तुमच्याकडे नाही आहे त्यापेक्षा जे आहे त्याचे आभार मानायला शिका. कारण की ते आपल्याकडे उदाहरण आहे की अर्धा पेला आहे पाण्याने भरलेला, ग्लास is half empty, तो पूर्ण भरलेला अर्धा आहे हे त्याकडे बघत नाहीत. कुठल्याही व्यक्तीचा स्वभाव बदलणं हे तुमच्या हातात नाही आहे, पण तुम्ही स्वतः त्याप्रमाणे अल्टर होणं हे तुमच्या हातात आहे.
आता काही लोक असं म्हणतात की शनी साडेसाती वगैरे असं काही नाही, मी स्वतः मानत नाही, आणि मग हे अदानी अंबानी वगैरे जे लोक आहेत त्यांना नाही का शनी साडेसातीचा त्रास होत? तर माझं हे फक्त असं म्हणणं आहे की बाबा हे जी लोक आहेत जी म्हणतात मी हे मानत नाही, मी ते मानत नाही, हीच ॲक्च्युली न्यूजपेपरचं शेवटचं पान बघून आज दिनविशेषामध्ये माझ्या राशीला काय ते वाचतात गपचूप. तर त्याच्यामुळे हे जे सांगणारे जी लोक आहेत की आम्ही नास्तिक आहोत वगैरे वगैरे, कुठेतरी मनातनं ती भिलेली असतात. पण काही लोकांना उगाच काहीतरी अपोज करायचं आहे म्हणून ते त्या झोनमध्ये जातात. Again coming back to Adani आणि अंबानींना त्रास होत नाही का? कारण तर एक लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता आपण हे जे अंबानी आणि अदानीबद्दल बोलतोय, आपण त्यांना पैशाच्या तराजूतनं बघतोय की economically they are well off, जगातले इतके इतके रिच श्रीमंतांमध्ये ते आहेत. पण खरंच तुम्ही तुमच्या मनाला विचारा की पैसा फक्त अख्ख्या आपल्या आयुष्यामध्ये जर का मांडलं तर फक्त पैसाच predominant, obviously it is needed, पण ते सर्व काही आहे का? ह्या गोष्टींचे पॅरामीटर्स आपण चिटकवतो फक्त पैसा किंवा हा कसा दिसतोय, तर हे फक्त लक्झरी दिसतं. हॅपीनेस कोशंट काय त्या व्यक्तीचा किंवा तो आत्मा आनंदी आहे की नाही हे आपल्याला कळतं का? तर नाही कळत. बरं, त्यांना त्रास होत नाही, पण तुम्ही त्यांचे कर्म बघितलेत का की अंबानी अजून अंबानीसारखे रिच का होत चाललेत? त्यांची दानाची जी कुवत आहे ती तुम्ही बघा, ते लाखोंमध्ये नाही करोडोमध्ये दान करतात. सो त्यांच्या कर्माच्या खात्यामध्ये कॉन्स्टंटली एक दान कंटिन्यू म्हणजे सकर्म किंवा सत्कर्म म्हणतो आपण, ते होत असतात आणि त्यांनी हे असं अनेक वर्ष केलेलं आहे. तर आपल्याला फक्त एक बाजू दिसते त्या व्यक्तीची, पण beyond the time there is a word called as a tithing. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जेवढं आहे त्याचं वन टेन्थ जरी जरी दिलं तरी पण तुम्हाला कधी कमी पडणार नाही. हा नियम आहे जो पूर्वी ग्रीसमध्ये वापरायचा आहे. खरं तर मगासपासून मी साडेसातीबद्दल भरपूर काही बोलतीये. माझा ह्या गोष्टींवरती विश्वास नव्हता आणि तीच खरी तर सुरुवात आहे माझ्या ह्या ज्योतिषाच्या अभ्यासाची. आणि काही वर्षांपूर्वी असा काही इन्सिडेंट झाला की मला असं वाटलं की हे शास्त्र आपण शिकायला हवं. आणि माझा स्वभाव असा आहे की एखादी गोष्ट आपण अशी अर्धवट काहीतरी हाफ हार्टेडली केली आणि सोडून दिली असं नाही आहे. सो घ्यायचं तर पूर्ण नॉलेज घ्यायचं असं मी ठरवलं. सो मी म्हटलं की हे नक्की काय पत्रिकेत असं असावं की बाबा माणसाच्या आयुष्यात एवढ्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि then I started my study. करता करता माझे जे काही गुरु आहेत आणि अर्थात म्हणजे अर्जुन पै असतील, बरीच त्यामध्ये जी ज्यांना मी स्वतःला स्वतः गुरु मानते, तर त्यांच्याकडून मी शिकत गेले. आणि शिकता शिकता मला हे असं कळालं की अरे हे ॲस्ट्रॉनॉमीकडे जसं सायन्स म्हणून बघितलं जातं तसं ॲस्ट्रॉलॉजी अजूनही दुर्लक्षित भाग आहे. कारण मला एक असं समजलं की तुम्ही सूर्य आणि चंद्र ह्यांचं अस्तित्व नाकारू शकत नाही, कारण ते तुमच्या डोळ्यांना दिसतात. मग what about those nine planets? ते तुमच्या डोळ्याला दिसत नाही याचा अर्थ तुमच्यावर त्याचा परिणाम होत नाही का? हा सगळा अभ्यास करत करत गेले अनेक वर्ष आता मी प्रोफेशनली सुद्धा ॲस्ट्रॉलॉजी करते. माझ्याकडे बऱ्याच केसेस येतात, हजारोच्या वर कुंडल्या मी स्वतः बघितलेल्या आहेत. आणि आता ह्या गोष्टी न मानणारा व्यक्तीपासून ते आता अगदीच त्यावरती अधिकारवाणीमध्ये बोलणारा जो हा प्रवास आहे हा खरंच विलक्षण आहे माझ्या स्वतःसाठी. कारण की नुसतं आपल्या इंडियातल्याच डिग्री नाही, कारण की मी ज्योतिष पंडित पण आहे. आत्तापर्यंतचा प्रवास हा माझ्यासाठी एक खूप आपण असं म्हणू शकू की स्ट्रगल नाही म्हणणार, व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह आणि व्हेरी ट्रान्सफॉर्मिंग जर्नी. आता ह्यात बरेच जण हे व्हिडिओ बघताय ज्यांची कदाचित साडेसाती चालू असेल किंवा नसेलही, किंवा आता होईल पुढच्या वर्षी, कारण की आता मकर राशीची संपून आता मेष राशीची साडेसाती चालू होईल. तर ह्यामध्ये एकदम असे काही सिंपल उपाय आहेत की ज्यासाठी तुम्हाला पत्रिका बघायची गरज नाही. एक तर पहिली गोष्ट की पिंपळ सेवेला खूप महत्त्व दिलेलं आहे शनी पूजेमध्ये. तर दर शनिवारी जर का तुम्ही पिंपळाला जर का तीळयुक्त जल वाहिलं तर त्यासारखी बेस्ट रेमेडी नाही. जी सेकंड रेमेडी आहे ते म्हणजे शनी जो आहे हा कामगारांचा किंवा जे मजूर लोक आहेत त्यांचा कारक आहे. त्यामुळे जर का तुम्ही अशा अथॉरिटी फिगरमध्ये असाल तर मेक शुअर की तुम्ही तुमच्या खालच्या लोकांना त्रास देणार नाही आहात. तर तुम्ही त्यांना एक माणसाने माणसासारखं वागवावं ही एक सिंपल साधी गोष्ट आहे जी प्रत्येकजण करू शकतं. त्यामुळे तुम्ही अशी एक रेमेडी करा की बाबा जी काही कामगार लोकं आहेत किंवा जी काही तुमच्यापेक्षा लेस फॉर्च्युनेट आहेत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक आहेत आणि तुम्ही देण्याच्या कपॅसिटीमध्ये असाल तर जेवढं तुम्ही त्यांना द्याल, दानधर्म कुठल्याही प्रकारचं असू शकतं ते, त्यासारखी बेस्ट रेमेडी शनीमध्ये नाही. कारण निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जेवढं द्याल तेवढं तुम्हाला वापस मिळतं, मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल. तर शनी साडेसातीमध्ये तुम्ही काय देताय लोकांना हे तुम्ही जरा व्हिजिलंटली बघा, त्रास देताय का आनंद देताय, कारण तो परत बाउन्स बॅक होऊन तुमच्याकडेच येणार आहे. आणि तिसरी साधी अशी गोष्ट आहे की अन्नदान आणि म्हणजे भुकेल्याला अन्न आणि तहानलेल्या पाणी, मग तो फक्त माणूस नाही प्राणीसुद्धा, कारण आपल्याकडे प्राणी हा अत्यंत दुर्लक्षित घटक आहे. म्हणजे ते जे बिचारे रस्त्याच्या साईडला बसलेलं जे कुत्रं आहे ते कित्येक दिवस उपाशी आहे का त्याला पाणी नाही आहे, हे म्हणजे ह्याचं रिअलायझेशनच लोकांमध्ये नाही आहे. पण ॲक्च्युली वास्तविक पाहता तो पण एक जीव आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही ह्या लहान लहान गोष्टी मायन्युटली ऑब्झर्व करायला लागता की त्यांचीही ती बेसिक नीड आहे आणि त्या सर्व करता in best of your क कपॅबिलिटी. आणि मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला फॉर्च्युनेट मानलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीनी, कारण तुम्ही देण्याच्या कॅटा कॅटेगरीमध्ये आहात, म्हणजे तुम्ही तेवढे कपेबल आहात की तुम्ही देऊ शकता. घेण्याच्यामध्ये जी पोझिशन आहे ती जास्त वाईट असते, कारण तुम्ही घेताय म्हणजे तुमच्याकडे ते लॅकिंग आहे. सो जेवढं तुम्ही द्याल शनी साडेसातीमध्ये तेवढं ते तुम्हाला परत मिळणार आहे. की इथे मी जेव्हा आता दानधर्म करा किंवा अगदी लोकांना किंवा प्राण्यांना मदत करा असं म्हणते, तेव्हा तुम्ही ते शोबाजी म्हणून करू नका. म्हणजे कुठेतरी गेलायत आणि त्याचा मग तुम्ही काहीतरी फोटो करून तुम्ही ते व्हायरल केलेत की बघा मी आज एवढं दान केलं. So please keep your mobile phone at home आणि do the charity. अशी चॅरिटी करा की ह्या हाताची त्या हाताला समजली नाही पाहिजे. काहीतरी मिळणार आहे म्हणून तुम्ही जर का काही देणार असाल तर मला असं वाटत नाही की त्या दानाचा फारसा काही उपयोग होईल. शनी साडेसातीमधला सगळ्यात प्रभावी उपाय अजून एक तो म्हणजे मारुती उपासना किंवा हनुमान चालिसा. हनुमान चालिसामध्ये एक वाक्य आहे, शतबार पाठ करे कोई. लोकांना असं अपेक्षित आहे की अरे शंभर वेळा म्हणजे म्हणायची आहे की काय, तर शतचा अर्थ इथे सात हा असा आहे. Exactly for a given time for twenty one days for seven times जर का तुम्ही हनुमान चालिसा केली, जर का साडे साडेसाती असू दे किंवा नसू दे, तर तुम्हाला एक्झॅक्टली असा कुठला तरी व्यक्ती मिळेल. कारण की हे जे देव आहेत किंवा जे ग्रह आहेत ते कसे काय तुमच्यासमोर येणार? एकतर ते तुम्हाला परिस्थितीचे परिस्थितीचं रूप घेऊन किंवा कुठल्या तरी एक व्यक्तीच्या स्वरूपात समोर येत असतात. एक्झॅक्टली एकवीस दिवसाच्या आत तुम्हाला असा एक व्यक्ती भेटेल की जो तुमचा आत्ताचा जो प्रश्न आहे, जो तुम्हाला त्रास देतोय, त्यातनं तो बाहेर काढेल. सो त्यालाच आपण हेल्पिंग हँड म्हणतो आणि तोच हवा असतो आपल्याला. म्हणून हनुमानांनी जे जे काही प्रभू श्रीरामांसाठी केलं तर त्याचं काही परत इन रिटर्न मिळावं म्हणून नाही, त्यांनी त्यांना आपलं सर्वस्व मानलं होतं आणि त्यासाठी जे लागतंय ते त्यांनी केलं without expecting anything in return. त्याला म्हणतात सेल्फलेस सर्व्हिस. तुम्ही त्या देवतेचे जे चांगले गुण आहेत तुम्ही स्वतःमध्ये घ्या, तर त्या शनी साडेसातीमधनं तुम्हाला उपयोग होईल. आता हे सगळं शनी साडेसातीबद्दल आपण बोलतोय, तर शनी साडेसातीमध्ये काय नाही केलं पाहिजे. सो एक टू do list असते प्रत्येकाची, तशी what डोंट्समध्ये काय काय येतं. तर डोंट्समध्ये एक तर पहिली गोष्ट, शनी एखाद्याचा बिघडला आहे हे जर का बघायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या हॅबिट्स बघायच्या. शनी बिघडला ह्याचं कारणच ते की सकाळी उशिरा उठणं. सो तुम्ही लवकर उठायला लागा, तुमच्या वेळा पाळा. एखाद्याला सवय असते मी येतो रे दहा मिनिटात म्हणून तो दीड तासांनी येतो, हे तुम्ही तुमचा शनी वाईट करून घेताय. कारण की शनी is all about काल. सो जेव्हा तुम्ही तुम्ही तुमची कमिटमेंट तुम्ही पाळता, you are making your Shani more powerful. So पहिली म्हणजे follow your commitments, follow your time, sleeping habit. दुसरी गोष्ट म्हणजे शनी साडेसातीमध्ये तुम्ही जर का असं काही केलं की बाबा मला आवडतं म्हणून मी अल्कोहोल कन्झ्युम करतोय आणि again I am also doing all those things की ज्या ॲक्सेप्टेबल नाही आहे सोसायटीमध्ये, तर रिमेंबर ह्या सगळ्या गोष्टी रजिस्टर्ड होत आहेत कुठल्या तरी सोल लेवलला. त्यामुळे दुसरं कोणी सांगण्यापेक्षा तू हे कर, तू ते करू नको, तुम्ही तुमच्यावरती काही निर्बंध लागून घ्या की मी हे नाही करणार. जेवढी तुम्ही नम्रतेची भावना आणि ॲट सर्व्हिस, म्हणजे आपण एखाद्याच्या सर्व्हिसमध्ये आहोत तर आपण किती प्रामाणिकपणे ती गोष्ट करू शकतोय. तर ही जर का शनी साडेसातीमध्ये ही त्रिसूत्र जर का पाळली तर मला असं वाटतं की म्हणजे हेच बेसिकली नियम आहेत शनीचे, जे की तो तुम्हाला शिकवतोय.